या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुड परिसरात कुठेही विषारी साप दिसला की पहिला फोन कुर्णी येथील सर्पमित्र रघुनाथ बोडके यांनाच केला जातो. गेली तब्बल 30 वर्षे बोडके हे जीवावर उदार होऊन साप पकडण्याचे आणि त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्याचे कार्य करीत आहेत. आज वयाच्या 50व्या वर्षी त्यांनी आतापर्यंत सुमारे 8000 सापांचे प्राण वाचवले आहेत. अलीकडेच मुरगुड येथील पाटील गल्लीतील विनायक मेटकर यांच्या घरात शिरलेला अतिविषारी साप त्यांनी सुरक्षितपणे पकडला. थंडी वाढल्याने साप उबदार जागा शोधतात आणि ते घरात शिरल्यास नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होतो. अशावेळी बोडके यांचे धैर्य आणि तत्परता नागरिकांना दिलासा देते. बोडके सांगतात, शेतातील साप हे शेतकऱ्यांचे मित्र असतात. ते धान्याची नासाडी करणारे उंदीर खातात, मात्र घरात आले तर ते धोकादायक ठरतात. त्यांच्या या कार्याचे गावकऱ्यांनी मनापासून कौतुक केलं. दरम्यान शासनाने सर्पमित्रांसाठी 10 लाख रुपयांच्या अपघाती विम्याची योजना जाहीर केली असून त्यांना फ्रंटलाईन वर्करचा दर्जा देण्याचा निर्णयही घेण्यात आला. रघुनाथ बोडके यांसारख्या सर्पमित्रामुळे समाजात निसर्गाबद्दल जागरूकता निर्माण होत आहे. TV next साठी मुरगुडहून सर्जेराव भाट.